या माध्यमातून निश्चितच विदर्भामध्ये जो अनेक वर्षाचा फार मोठा प्रश्न होता तो होता बेरोजगारीचा, आणि विदर्भाची बेरोजगारी दूर करण्याकरता गडचिरोली इथे एकवीस हजार कोटीची गुंतवणूक माननीय फडणवीस साहेबांनी आणली. या काही नेत्यांचे एजंट जे त्यांच्या मतदारसंघ सांभाळतात त्या एजंट या संबंधित राईस मिलर्सच्या कार्यालयात जाऊन त्याचेही व्हिडिओ क्लिप, अनेक संभाषणाचे व्हिडिओ क्लिप माझ्यापर्यंत आलेले आहे. आणि त्या स्टील हबच्या माध्यमातून कोणसेरी इथे गडचिरोलीला लागूनच कोणसेरी, गडचिरोली जिल्ह्यातच कोणसेरी आहे, तिथे दहा हजार हेक्टर जागा ही आता तिथे एम I D सीच्या माध्यमातून त्याला ॲक्विजिशन करून तिथे मोठ्या प्रमाणात स्टील उद्योग येणार आहे. या माध्यमातून रोजगार निर्मिती होणार आहे.
भाजपचे आमदार परिणय फुके सध्या सोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं.
धन्यवाद.
अ, काही विरोधातले आमदार लक्षवेधी लावण्याच्या मोबदल्यात अ, भ्रष्टाचार करतात असे एक गंभीर आरोप तुम्ही नुकताच केलेला आहे. नेमका काय प्रकार आहे?
बघा, असं आहे की गडचिरोली जिल्ह्यातील धान भरडाईच्या भ्रष्टाचारामध्ये किंवा घोटाळ्यामध्ये अनेक वर्षापासून सभागृहामध्ये लक्षवेधी लागत आहे, एल ए क्यू होत आहे. आणि काल याच प्रकारची एक एल ए क्यू खालच्या सभा विधानसभेमध्ये लावण्यात आली. त्यामध्ये अनेक काही राईस मिलर्सचे नाव घेण्यात आले आणि याच राईस मिलर्सच्या कार्यालयांमध्ये किंवा याच राईस मिलर्सच्या फोनवरती फोन करून या काही विरोधी पक्षाच्या काही नेत्यांचे एजंट त्यांच्या फोनवर संभाषण करून त्यांच्या त्यांना ब्लॅकमेलिंग करण्याचा एक प्रकार माझ्यापर्यंत आलेला आहे. त्या संदर्भातले ऑडिओ क्लिप माझ्यापर्यंत आलेले आहे. या काही नेत्यांचे एजंट जे त्यांच्या मतदारसंघ सांभाळतात त्या एजंट या संबंधित राईस मिलर्सच्या कार्यालयात जाऊन त्याचेही व्हिडिओ क्लिप, अनेक संभाषणाचे व्हिडिओ क्लिप माझ्यापर्यंत आलेले आहे. या संदर्भातली तक्रार मी सभागृहामध्ये मांडली आणि या संबंधातली तक्रार मी माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे केलेली आहे. त्यांना मी या संदर्भातले जे ऑडिओ क्लिप आणि व्हिडिओ क्लिप आहे हे सुद्धा मी त्यांना दिलेलं आहे. आणि त्या माध्यमातून या या सगळ्या एल ए क्यूच्या बदल्यात किंवा ब्लॅकमेलिंग करण्याचा जो प्रकार आहे या संदर्भात सखोल चौकशी करून या संबंधित नेत्यांवरती कारवाई करण्याच्या मी मागणी केलेली आहे.
नुकतंच राज्याचा अर्थसंकल्प झालाय, तुम्ही विदर्भातून येता म्हणून तुम्हाला हा प्रश्न आहे, विदर्भाला नेमकं या बजेटमधून काय मिळालं?
निश्चितच विदर्भ आणि मराठवाड्याला या माध्यमातून अनेक योजना मिळाल्या. या माध्यमातून निश्चितच विदर्भामध्ये जो अनेक वर्षाचा फार मोठा प्रश्न होता तो होता बेरोजगारीचा, आणि विदर्भाची बेरोजगारी दूर करण्याकरता गडचिरोली इथे एकवीस हजार कोटीची गुंतवणूक माननीय फडणवीस साहेबांनी आणली. आणि तिथे जो लोह खदान आहे आणि त्या लोह खदानाच्या याच्यावर रॉ मटेरियलच्या याच्यावर तिथे एक स्टील हब अशी सुरू करण्याच्या संदर्भात घोषणा या अर्थसंकल्पात झाली. आणि त्या स्टील हबच्या माध्यमातून कोणसेरी इथे गडचिरोलीला लागूनच कोणसेरी, गडचिरोली जिल्ह्यातच कोणसेरी आहे, तिथे दहा हजार हेक्टर जागा ही आता तिथे एम I D सीच्या माध्यमातून त्याला ॲक्विजिशन करून तिथे मोठ्या प्रमाणात स्टील उद्योग येणार आहे. या माध्यमातून रोजगार निर्मिती होणार आहे. वेनगंगा नळगंगा योजना ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. अठ्ठ्याऐंशी हजार कोटीची योजना चं या अर्थसंकल्पात घोषणा झालेली आहे. नागपूर मुंबई समृद्धी हायवेच्या एक्स समृद्धी एक्सप्रेस हायवेच्या माध्यमातूनच म्हणजे त्या धर्तीवरच नागपूर ते गोवा शक्तिपीठ एक्सप्रेस हायवेची घोषणा झालेली आहे. या माध्यमातून नागपूर इतर म्हणजे गोव्यासोबत आणि इतर जिल्ह्यांसोबत जुडणार आहे. निश्चितच अशा प्रकारच्या अनेक अनेक योजना शेतीच्या संदर्भात असणार, सिंचनाच्या संदर्भात असणार किंवा मृदू जलसंपन्न संवर्धन खात्याच्या संदर्भात असणार, या संदर्भातच्या माध्यमातून या सगळ्या विभागांच्या माध्यमातून अनेक मोठ्या मोठ्या निधी, मोठ्या मोठ्या योजना विदर्भासाठी आणलेल्या आहे.
नागपूर विमानतळाला दुसरी धावपट्टी तयार करण्याचा मार्ग एक मोकळा झालेला आहे. नेमका यामुळे काय फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
बघा, असं आहे की आज जर तुम्ही जर बाकी इतर टू टायर सिटींचं जर बघितलं, हैदराबाद, बँगलोर, हैदराबाद असणार, बँगलोर असणार, पुणा असणार किंवा इथे इंदोर असणार, या सगळ्या शहरांची नागपूरच्या तुलनेत फार चांगली कनेक्टिव्हिटी आहे. इतर विमानतळांसोबत, इतर शहरांसोबत, मोठ्या शहरांसोबत किंवा देशा इतर देशांच्या मोठ्या मोठ्या विमानतळांसोबत. पण त्या त्या तुलनेत नागपूरची कनेक्टिव्हिटी कमी होती. ही दुसरी धावपट्टी मंजूर झाल्यामुळे इथे विमानांची संख्याही वाढणार आणि संख्या वाढल्यावर एक कनेक्टिव्हिटी नागपूरची इतर याच्यासोबत फार चांगली होणार.
रामटेकच्या मंदिराला सुद्धा मोठा निधीची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आलेली आहे. पर्यटनाच्या दृष्टीने या निधी मंजुरीकडे कसं बघता?
निश्चितच आपल्या राज्याचे वित्त राज्यमंत्री सन्माननीय आशिषजी जयस्वाल साहेबांचा तो मतदारसंघ आहे, त्यांनी ती मोठी निधी त्यांच्या मतदारसंघात खेचून नेली आणि निश्चितच या माध्यमातून प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादानेच आम्ही सत्तेत आलो किंवा आमचं अस्तित्व प्रभू श्रीरामांच्याचमुळे आहे. आणि प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या तिथे जिथे प्रभू श्रीरामनी स्वतः तिथनं ते लंकेकडे गेले होते आणि तिथे त्यांचं वास्तव्य होता आणि त्या ठिकाणाचं महत्त्व फार मोठं आहे. आणि निश्चितच तिथे जर चांगल्या प्रकारे विकास झाला तर संपूर्ण देशाचे Hindu समाज किंवा संपूर्ण जगाचा Hindu समाज त्या तिथे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून तिथे येणार.
धन्यवाद सर MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते भाजपचे आमदार परिणय फुके. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, विधान भवन, मुंबई.